पोलीस स्टेशन पातूर येथील खुनाच्या गुन्ह्यातील मूळ आरोपी अटक. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे सय्यद शाकीर सय्यद जाकीर वय तीस, राहणार मुजावरपुरा पातूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचे वडील नामे सय्यद जाकीर सय्यद मोहिद्दीन वय साठ वर्ष, राहणार मुजावरपुरा पातूर यांचा दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीसचे साडेसात वाजता ते आठ वाजेच्या दरम्यान जियारात भाग एक शिवारातील शेतात जनावरांना चारापाणी करून घरी परत येत असताना त्यांचा खून झाला आहे. यावरून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्या शेतात येण्या जाण्याचे पायी रस्त्याच्या वादाच्या कारणावरून आरोपी नामे इजराज खान मुकद्दर खान राहणार मुजावरपुरा पातूर याने कोणत्या तरी धारदार हत्याराने फिर्यादीच्या वडिलांना पोटावर, छातीवर व दोन्ही हातावर गंभीर वार करून त्यांचा खून केला आहे. अशा रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करून त्यातील आरोपी नामे इजरार खान मुकद्दर खान राहणार मुजावरपुरा पातूर यास अटक दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केली आहे. पुढील तपास पातूर पोलीस ठाणे यांच्याकडून चालू आहे. पोलीस स्टेशन पातूरचे प्रभारी अधिकारी श्री हनुमंत डोपेवाड यांनी सदर गुन्ह्याबाबत तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशनला एक स्वतंत्र तपास पथक तयार करून त्यांना गुन्ह्याचे मार्गदर्शन करून नमूद गुन्ह्याचा अधिक सखोल तपास सुरू केला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना प्रभारी अधिकारी श्री हनुमंत डोपवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की यातील मृतक यांची शेतातून जाणे येणे कारणावरून संशयित इसम नामे अल्तमश खान शहजाद खान राहणार जामदार प्लॉट पातूर यांच्यासोबत सुद्धा वाद होता. त्याबाबत पोलीस स्टेशन पातूर येथे गुन्हा सुद्धा दाखल आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस ठाण्याचा अभिलेख तपासला असता मयत इसम यांची तक्रारीवरून पोलीस ठाण्यास दोन हजार एकवीस साली गुन्हा दाखल असल्याचे आढळून आले. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अल्तमश खान शहजाद खान यांचा शोध घेऊन ताब्यात घेतले व अल्तमश खान यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने मयत इसम सय्यद जाकीर सय्यद मोहिद्दीन याच्याशी शेतात जाण्याचे रस्त्याचे वादाचे कारणावरून तो दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुळजापूर रोडने एकटा जात असताना त्याचा मित्र नामे नवाज शहा बरकत शहा राहणार जामदार प्लॉट पातूर यांच्या मदतीने त्याच्या जवळ असलेल्या धारदार चाकूने वार करून जीवे ठार मार असल्याची कबुली दिली. आरोपी नामे अल्तमश खान शहजाद खान याने त्याचा चुलत भाऊ नामे हमीद खान अनीस खान वय चोवीस राहणार मुजावरपुरा पातूर यास खून केल्याची माहिती देऊन त्याच्या मदतीने त्याने वापरलेले शस्त्र लपवले असे तपासादरम्यान सांगितले. त्यावरून पातूर पोलिसांनी इतर दोन आरोपी यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सुद्धा वरीलप्रमाणे गुन्हा केल्याचे सांगितले. आरोपी नामे अल्तमश खान शहजाद खान वय एकवीस राहणार जामदार प्लॉट पातूर, नवाज शाह बरकत शाह वय तेवीस राहणार जामदार प्लॉट पातूर व हमीद खान अनीस खान वय चोवीस वर्ष राहणार मुजावरपुरा पातूर यांना गुन्ह्यातील सहभाग निश्चित होत असल्याने आरोपितांना कायदेशीररित्या अटक करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर श्री गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हनुमंत डोपवाड, पोलीस उपनिरीक्षक बंडू मेश्राम, पोलीस उपनिरीक्षक अभिषेक नवघरे, पोलीस हेड कॉन्स्टेबल एक हजार एकोणसाठ दिलीप इंगडे, पोलीस शिपाई चारशे त्र्याण्णव पातोंड, पोलीस शिपाई अकराशे पंधरा सत्यजित ठाकूर यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.